ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. मागील भांडणाच्या कारणावरून आरोपींनी आदित्य ससाने या तरुणाला शिवीगाळ करत लाकडी दांडा आणि सायकलची चेन तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी 8 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. आदित्य प्रभुदास ससाणे यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की आदित्य ससाणे हा 8 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास वांबोरी येथील बाजार तळावरती त्याच्या मित्रांच्या सोबत गप्पा मारत बसला होता. त्यावेळी आरोपी तिथे आले आणि आदित्य ससाणे याला शिवीगाळ करून लाकडी दांडा, सायकलची चेन आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच पुन्हा आमच्या नादी लागलास तर तुला जीवे मारू अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. आदित्य प्रभुदास ससाणे याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी समर्थ गणेश कुसमुडे तसेच शुभम दीपक कुसमुडे, सोनू दीपक कुसमुडे, यश अनिल कुसमुडे, अभि दीपक कुसमुडे, ओंकार कुसमुडे या 6 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.